दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या सेना भाजपा युतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आज सकाळी भालेकर मैदानावरून त्यांनी व खासदार हेमंत गोडसे यांनी एकत्रितपणे रॅली काढली. रॅलीत पालकमंत्री गिरीश महाजन, राज्यमंत्री दादा भुसे, खासदार संजय राऊत, माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, महापौर रंजना भानसी, सभागृह नेते दिनकर पाटील, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शीतल सांगळे, जिल्हा परिषदेच्या बांधकाम सभापती मनीषा पवार आदींसह डॉक्टर भारती पवार यांचे समर्थक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. डॉक्टर भारती पवार यांनी आपला उमेदवारी अर्ज अप्पर जिल्हाधिकारी निलेश सागर यांना सादर केला. यावेळी त्यांच्या समवेत पालकमंत्री गिरीश महाजन, खासदार संजय राऊत, आमदार किशोर दराडे, आमदार राहुल आहेर उपस्थित होते. डॉक्टर भारती पवार यांनी नंतर पत्रकारांशी बातचीत केली, तेव्हा आपण जास्तीत जास्त मतांनी विजयी होऊ असा विश्वास व्यक्त केला.
माझा मतदारसंघ शेतीशी रिलेटेड असल्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी शेती प्रश्न असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, या सगळ्या याच्यावर काम करण्यासाठी मी निश्चितपणाने मला संधी मिळेल आणि मी चांगलं काम करेल असा विश्वास मला आहे. आणि मतदारांची पण अपेक्षा तशीच आहे की जास्तीत जास्त काम या मतदारसंघामध्ये झालं पाहिजे केंद्राच्या माध्यमातून. चव्हाण साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत आणि साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या विश्वासानेच आम्ही काम करत आहोत. खरं तर गेल्या 5 वर्षापासून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मी या मतदारसंघामध्ये काम करत आहे. इथे खरा प्रश्न आहे की पाणी प्रश्न महत्त्वाचा आहे. माझ्या मतदारसंघामधील येवला, नांदगाव, देवळा, चांदवड, मनमाड या भागामध्ये पाणी प्रश्नावर मला जास्त काम करायचं आहे. आणि शेती मध्ये कांदा उत्पन्न असेल, द्राक्ष उत्पादन जास्त आहे, तर ते एक्सपोर्ट जास्तीत जास्त कसं होईल आणि आमचा शेतकरीला लाभ कसा मिळेल इथल्या शेतीविषयक, तर त्या याच्याने मी केंद्राच्या माध्यमातून जास्त प्रयत्न करेल. काही प्रश्न आहेत की आदिवासी आमच्या भागातले असतील, काही केंद्रातल्या ज्या म्हणजे काही धोरणं बदलण्याची गरज आहे, वनजमिनीसारख्या गोष्टी असतील, तिथे मला काम करणं गरजेचं आहे. या सगळ्या माध्यमातून मी निश्चितपणाने पूर्ण प्रयत्न करेन.
यावेळी डॉक्टर भारती पवार यांच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.